नमस्कार, मी L P Ugile, police flash न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. वेध विधानसभेचे या संदर्भामध्ये आज आपल्यासोबत आहेत लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब. त्यांच्याशी आपण विधानसभेच्या संदर्भाने काही प्रश्न विचारणार आहोत. सर्वप्रथम काळगे साहेबाचं पोलीस न्यूजमध्ये हार्दिक स्वागत सर.
नमस्कार.
तर सर, विधानसभेच्या संदर्भामध्ये उदगीर आणि अहमदपूर हे दोन विधानसभा मतदारसंघ वगळले तर आपल्याला बहुमत आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीनं तुमची काय भूमिका राहणार आहे ह्या सहा विधानसभा मतदारसंघासाठी?
लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात आणि सहा विधानसभा क्षेत्र येत्या काळामध्ये लढवत असताना हे सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून साही मतदारसंघ हे लढवले जातील आणि साही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी एकसंघपणे जो कोई कुठला उमेदवार राहील त्या उमेदवाराच्या पाठीशी एकसंघपणे राहून काम करेल, अशीच स्ट्रॅटेजी यामध्ये राहणार आहे. या मतदारसंघातली जनता, विशेषतः पूर्ण महाराष्ट्रातली जनता ही महायुतीच्या कामाच्या बाबतीमध्ये सध्या नाराज आहे नाराज आहे आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटपेक्षा स्टेट गव्हर्नमेंटवरचा रोष हा जनतेमध्ये जास्त आहे. कारण ज्या पद्धतीनं मागच्या तीन वर्षामध्ये राजकारण महाराष्ट्रामध्ये झालं ते सर्वसामान्य जनतेच्या कुणालाही मनाला पटलेलं नाही आणि त्याचा विरोध नक्कीच आम्हाला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतपेटीतून दिसेल अशी अपेक्षा आहे.
लोकसभेला उदगीर आणि अहमदपूरमध्ये भारतीय जनता पक्षाला मताधिक्य मिळालं. विधानसभेसाठी काही अशी वेगळी स्ट्रॅटेजी आहे का की या दोन मतदारसंघामध्ये काही बदल होईल?
यावेळी नक्कीच आणखी जास्त जोमानं आणि आणखी जास्त एकजुटीनं ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते काम करतील आणि उमेदवार जे दिले जातील ते नक्कीच सर्वसामान्याला ॲक्सेप्टेड असतील असेच उमेदवार ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये देण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीचा आहे. कारण महाविकास आघाडीला एक एक सीट आता महत्त्वाची आहे. येत्या सरकार स्थापनेच्या संदर्भात जर विचार केला तर प्रत्येक सीट ही म्हणजे अटीतटीची आहे अशी समजूनच महाविकास आघाडी यामध्ये काम करणार आहे आणि मला खात्री आहे की ज्या चुका लोकसभेच्या इलेक्शनच्या दरम्यान महाविकास आघाडीकडनं झाल्या असतील त्या नक्कीच सुधारून त्यामध्ये नक्की या दोन्ही मतदारसंघा संघामध्ये सुद्धा विजयश्री खेचून आणण्यासाठी प्रयत्न केला जाईल.
सर, एक थोडंसं पर्सनल प्रश्न विचारतो की उदगीर विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार म्हणून आणि शक्यतो शरदचंद्र पवार साहेबाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी खासदार सुधाकरराव शृंगारे हे इच्छुक आहेत. जर ते महाविकास आघाडीकडून उमेदवार झाले तर तुमची काय भूमिका राहील?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार कोणी जरी आला तर त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. मग तो पक्ष कुठलाही असो आमच्या महावि महाविकास आघाडीमधला आणि उमेदवार कुठलाही असो, आमच्या दृष्टीनं महाविकास आघाडीचा विजय हेच एकमेव ध्येय या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राहणार आहे. आणि त्या माध्यमातून प्रत्येक आमचा कार्यकर्ता जो कुठला उमेदवार महाविकास आघाडीनं या विधानसभेसाठी दिलेला आहे, मग ते उदगीर असेल, ते अहमदपूर असेल, ते लोहा कंधार असेल, ते लातूर असेल, लातूर ग्रामीण असेल आणि निलंगा असेल, ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक आमचा कार्यकर्ता हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहील.
धन्यवाद. बरं, आणखी एक मला प्रश्न असं विचारायचं आहे की तुम्ही खासदार म्हणून आता विकासाच्या संदर्भात तुमच्या काय कल्पना आहेत प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं?
उमेदवार म्हणून जनतेने जो आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा केला आहे, आता मी महाविकास आघाडीचा जरी खासदार असलो तरी या मतदारसंघातल्या एकवीस ते बावीस लाख मतदारांचा मी खासदार आहे आणि माझी भूमिका ही प्रत्येकाला न्याय देण्याची आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आपणाला कसं जनतेसाठी काम करता येईल त्याचा प्रामाणिक प्रयत्न येत्या पाच वर्षामध्ये माझ्याकडनं केला जाईल. त्यामध्ये जात पात पक्ष ह्या गोष्टीला फार महत्त्व न देता सर्वसामान्याच्या गरजेची कामं करण्यावर माझं भर राहणार आहे. यामध्ये विशेषतः मी नुकतीच गडकरी साहेबांना भेटून लातूर टेंभुर्णी मार्ग असेल, जो सगळ्यांच्या खूप मोठा जिव्हाळ्याचा विषय आहे, लातूरसाठी वंदे भारत ट्रेन असेल, लातूरचं एअरपोर्ट चालू करण्याच्या दृष्टीनं मागणी केलेली आहे. येत्या काळामध्ये उदगीरच्या बाबतीमध्ये इथली जी मिल्क पावडर स्कीमचा जो प्रोजेक्ट होता तो प्रोजेक्टच्या पुनर्जीवनाबद्दल मी लोकसभेमध्ये प्रश्न मांडला होता आणि नक्कीच येत्या काळामध्ये त्यासाठी पाठपुरावा करून यामध्ये
महाराष्ट्र शासनानं तो भंगारमध्ये काढलेला आहे.
आता जी काही म्हणजे प्रोसेस इनिशिएट केली गेली त्यामध्ये जे राजकीय याच्यामध्ये कुणाचे स्वार्थ असतील काय असतील तर त्यासाठी सुद्धा लातूर उदगीरमधल्या जनतेनी भंगार नेण्यापासून त्या म्हणजे एजन्सीला रोखलेलं आहे आणि सरकारला या गोष्टीचं उत्तर द्यावं लागणार आहे. कारण भंगा भंगार विक्रीमध्ये सुद्धा काही प्रमाणात काही अफरातफर झाली का हा सुद्धा प्रश्न काही सामान्य नागरिकाकडनं विचारला जातोय. कारण मागच्याच काळामध्ये ह्या भंगाराचा भंगाराची विक्री ही जास्त पैशाला झाली होती आणि आता नुकतंच जो डील झाली त्याच्यामध्ये कमी पैसे सरकारला मिळत आहेत.
अशी ओरड सर्वसामान्य जनतेकडून आहे. आणि जरी म्हणजे ह्यामध्ये कुठली प्रोसेस चुकीची झाली असेल तर नक्कीच त्या बाबतीत जनता सरकारला जाब विचारणार आहे. येत्या काळामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ह्या प्रोजेक्टचं पुनरुज्जीवन करण्याच्या दृष्टीने परत पाठपुरावा दिल्लीतून होईल आणि नक्कीच या प्रोजेक्टला न्याय देण्याचं काम येत्या काळामध्ये केलं जाईल. दुर्दैवाने मागच्या काळामध्ये लोकल नेत्यांनी मागच्या त्यांच्या इलेक्शनमध्ये हा अजेंडासुद्धा ठेवलेला होता, पण यामध्ये ते काही फारसं करू शकले नाहीत. या गोष्टीचं वाईट वाटतं, कारण एवढा चांगला प्रोजेक्ट जो की महाराष्ट्रामध्ये एक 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 मला वाटतं पहिला प्रोजेक्ट असावा हा दूध भुकटी प्रोजेक्ट, आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलेला प्रोजेक्ट हा बंद पडला आणि शेतकऱ्यांना जो न्याय मिळणं अपेक्षित होतं या प्रोजेक्टच्या माध्यमातून त्यामध्ये सरकार न्याय देण्याला कमी पडलं. पण येत्या काळामध्ये हा न्याय देण्यासाठी हा प्रोजेक्ट चालू होणं गरजेचं आहे आणि ती उदगीरकरांची सुद्धा एक प्रकारची अस्मिता ह्या प्रोजेक्टशी जुळलेली आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये ह्या प्रोजेक्टचं पुनरुज्जीवन करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न माझ्याकडनं केला जाईल.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र के मेरे लातूर लोकसभा चुनाव क्षेत्र में उदगीर एक अग्रणी सरकारी मिल्क पाउडर प्रोडक्शन यूनिट था, जिसका परिचालन पिछले कुछ सालों से बंद कर दिया गया है. विगत वर्षों में इस यूनिट को पुनः शुरू करने की कई बार कोशिश हुई, लेकिन सफलता नहीं मिली. इसके बाद सर, राज्य सरकार ने इस प्रोजेक्ट के पुनरुत्थान के लिए इसे राष्ट्रीय डेयरी विकास बोर्ड को सौंपे जाने के लिए केंद्र सरकार के पास काफी समय पहले एक प्रस्ताव भेजा था. भारत सरकार ने इस पर अपनी सहमति भी दे दी थी और एन डी डी बी को इस पर आगे कार्रवाई करने के निर्देश भी दिए थे, परंतु अभी तक एन डी डी बी की ओर से कागजात से बाहर धरातल पर कोई ठोस कार्रवाई नहीं हुई है. अतः आपके माध्यम से सरकार से अनुरोध करता हूं कि इस बंद पड़े मिल्क पाउडर प्रोडक्शन यूनिट को व्यापक जनहित में पुनः चालू करने की कोशिश करे और जल्द से जल्द इसे चालू करके वहां के किसानों को राहत दे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. दुसरा एक असा प्रश्न आहे की तुम्हाला निलंग्यामधून खूप मोठी लीड मिळालेली आहे, तर आता ती जागा जर राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली किंवा मित्रपक्षाला दुसऱ्या सुटली तर आपली काय भूमिका राहील?
निलंग्याची जागा ही प्रार पारंपरिकरित्या काँग्रेसची जागा आहे आणि सहजासहजी काँग्रेस पक्ष ती जागा सोडेल असं मला तरी वाटत नाही, कारण काँग्रेस पक्ष उलट जास्त जागा जी लढाई काँग्रेस पक्षातर्फे लोकसभेमध्ये केली गेली त्यामध्ये काँग्रेस पक्षाला मिळालेलं यश पाहता काँग्रेस पक्षाची वाढीव जागांची मागणी ही महाविकास आघाडीकडे आहे आणि असलेल्या जागा सोडण्याचा तिथं प्रश्नच येत नाही. उलट ज्या जागा काँग्रेसच्या नव्हत्या मागच्या लढाईमध्ये त्या जागासुद्धा काँग्रेस पक्ष काही प्रमाणात स्वतःकडे मागत आहे. आणि यामध्ये सगळ्याच्या विचाराने आमचा पहिला म्हणजे पक्षाचा सुद्धा पहिला उद्देश ही जागा निवडून येणे हा आहे. मग निवडून येणारा कॅन्डिडेट एखादा जर समजा पक्ष सोडून दुसरा असेल तर मग ती जागा त्या पक्षाला देऊन त्याच्या बदल्यात दुसरीकडली कुठली जागा ह्या पक्षाच्या दृष्टीनं फायद्याची वाटत असेल तर तसा पद्धतीचं नियोजन हे नक्कीच येत्या येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं केलं जाणार आहे. आणि सगळ्याचा एकच टार्गेट आहे, तो म्हणजे जास्तीत जास्त जागे जागेवर आपले उमेदवार कसे निवडून येतील. मग पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा गट आहे का उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे का काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे, हे आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं नाही. तर येत्या काळामध्ये तिथला विजय हा जास्त महत्त्वाचा आहे.
धन्यवाद सर. उदगीरच्या जागेच्या संदर्भात काँग्रेसच्या कार्यकर्त्याची खूप आग्रही मागणी आहे, त्या संदर्भामध्ये आपली काय भूमिका राहील?
काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून जास्तीत जास्त जागा आम्ही मागणार आहे. आता त्याच्यामध्ये हा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांकडं आहे आणि येत्या काळामध्ये या वाटाघाटी जेव्हा होतील तेव्हा प्रत्येकाच्या परीनं ती जागा आपल्याकडं घेण्याचा प्रयत्न हा होणार आहे. आणि त्याच्यामध्ये काँग्रेसची भूमिका ही स्वतःसाठी जागा मागण्याची आहे आणि काँग्रेसला बऱ्यापैकी बहुमत ह्या परिसरामध्ये असल्याचं आम्हाला दिसतंय. कार्यकर्ते, ॲक्टिव्ह कार्यकर्ते आमचे काँग्रेस पक्षाचे इथं आहेत, त्यामुळं काँग्रेस पक्षाची मागणी ही रास्त आहे. त्यामध्ये जर समजा महाविकास आघाडीच्या बैठकामधून जर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या गटाला जर जागा ही गेली तरीसुद्धा आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील याची मला खात्री आहे.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपण एक प्रचाराच्या सभेमध्ये असं वक्तव्य केलं होतं की मी निवडून आल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक महिन्याला एक भेट ठेवीन आणि जनता दरबारसारखं लोकांचे प्रश्न जाणून घेईन. त्या दृष्टीनं आपली काही तशी रचना झाली का?
नक्कीच येत्या काळामध्ये तशा पद्धतीनं प्रयत्न होईल. जनता दरबार म्हणून नाही पण नक्कीच प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान एकदा महिन्यामधून संपर्काच्या दृष्टीनं फेरी करण्याचं नियोजन हे नक्कीच मी बोललेलो आहे. आणि आता ही माझी आजची उदगीरमधली भेट ही माझी जवळपास चौथी भेट आहे निवडून आल्यानंतरची, वेगवेगळ्या कारणासाठी, वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी म्हणून. आणि येत्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा तशा पद्धतीनं भेटीचं नियोजन येत्या काळामध्ये केलं जाईल आणि सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याला नक्कीच प्राधान्य दिलं जाईल. आणि कुण्याही मतदारसंघातल्या, ह्या साही मतदारसंघातल्या कुठल्याही नागरिकांसाठी मी लातूरमध्ये नेहमीच उपलब्ध आहे. लातूर सोडून बाहेर फक्त मी शासकीय बैठका किंवा अधिवेशन किंवा कुठल्या शासकीय प्रवासामध्ये गेलो तरच लातूरच्या बाहेर असतो, अन्यथा मी लातूरमध्ये सगळ्यांसाठी एनी टाईम उपलब्ध आहे.
धन्यवाद साहेब. काळगे साहेब आपल्यासोबत होते आणि त्यांनी कायम उदगीरसाठी विशेष लक्ष देण्याचंही आश्वासन दिलं आहे, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you.